घ्या यकृताची काळजी म्हणजेच आरोग्याची काळजी. माणसाची एखादी किडनी खराब झाली, दुर्दैवाने काढून टाकावी लागली तर दुसऱ्या किडनीवर तो जिवंत राहू शकतो. मात्र जर व्यक्तीचे लिव्हर म्हणजे यकृत खराब झाले तर जीवाला धोका निर्माण होतो. यकृत प्रत्यारोपणाचीही वेळ ओढवते. मात्र सहजासहजी यकृत मिळत नाही. त्यामुळे यकृताची म्हणजे आरोग्याची काळजी घेतलेली बरी, असा सल्ला तज्ज्ञांनी दिलेला आहे. साधारणपणे दरवर्षी यकृत दिनसुद्धा साजरा केला जातो. या दिवशी यकृताशी संबंधित आजाराबाबत जनजागृती केली जाते. यकृत हा शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे. फास्ट फूडचे अत्यधिक सेवन, मद्यपान, धूम्रपान आदीमुळे यकृताचे आजार होऊ शकतात. फॅटी लिव्हर म्हणजे काय? फक्त पाच टक्के चरबी लिव्हरमध्ये साठवून ठेवली जाते. यापेक्षा अधिक चरबी लिव्हरमध्ये जेव्हा साठवली जाते तेव्हा त्याला फॅटी लिव्हर असे म्हणतात. अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज, ज्याला ए एफ एल डी व non alcoholic fatty liver disease N A F L D हे फॅटी लिव्हरचे दोन मुख्य प्रकार आहेत. अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज हा मद्यपान पुरुषांना होतो, तर non alcoholic fatty liver disease हा प्रामुख्याने मेटाबॉलिक सिंड्रोम असणाऱ्या रुग्णांना म्हणजेच मधुमेह, लठ्ठपणा, उच्च कोलेस्ट्रॉल, रक्त हृदयविकार, उच्च रक्तदाबामुळे व फास्ट फूडच्या अत्यधिक सेवनामुळे होतो. फॅटी लिव्हरमुळे लिव्हरच्या कार्यात बिघाड होऊन रुग्णांना पोटात पाणी साठणे, पायावर व चेहऱ्यावर सूज येणे, रक्ताच्या उलट्या होणे, मळमळ होणे, भूक कमी होणे, सतत पोटात दुखणे, थकवा येणे आदी लक्षणे जाणवतात. यकृताचे काय काम? शरीरातील पचनसंस्थेतील हा महत्त्वाचा घटक आहे. त्याबरोबरच रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे व शरीरामध्ये पोषक द्रव्ये साठवणे अशी अनेक कामे लिव्हर म्हणजे यकृताद्वारे पार पाडली जातात. यकृत अन्नपचन, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढणे, पित्त तयार करणे इत्यादी महत्त्वाचे कार्य करतो. ही घ्या काळजी. सकस आहार घेणे, चरबीयुक्त पदार्थ टाळणे, जेवणाच्या वेळा पाळणे, फळे, पालेभाज्या, कडधान्य याचे सेवन करणे, झोपेच्या वेळे निश्चित करणे, रोज तीन तीस ते पंचेचाळीस मिनिटे व्यायाम करणे, तसेच पुरेशा प्रमाणात पाणी पिणे, व्यसन टाळणे, लठ्ठपणा, रक्तदाब, मधुमेह नियंत्रणात ठेवणे यामुळेही आपण आपल्या यकृताशी यकृताचा सांभाळ करू शकतो. निदान करणे सोपं आहे. सोनोग्राफी व सी टी स्कॅनमुळे fatty liver, hepatitis, liver C cirrhosis, portal hypertension, यकृताचा कर्करोग आदी आजारांचे निदान करणे अधिक सोपे झाले आहे. फॅटी लिव्हर झाले आहे की नाही हे तपासण्यासाठी सोनोग्राफी ही तपासणी केली जाते. सोनोग्राफीमध्ये फॅटी लिव्हरचा ग्रेड तपासला जातो. आजाराची लक्षणं काय काय आहेत? त्वचा व डोळे पिवळ्या रंगाचे दिसणे, वजनात झपाट्याने वाढ अथवा घट होणे, तळपाय प्रमाणापेक्षा जास्त लालसर होणे, भूक मंदावणे, थकवा येणे आणि युरिनचा रंग बदलणे हे सगळी लक्षणं आहेत. सामान्यपणे विविध आजारामध्ये किडनीचा आजार अनेकांना तो भयंकर वाटतो, पण त्याहीपेक्षा भयंकर हा लिव्हरचा आजार आहे. म्हणजेच एकदा का तो आजार झाला तर निश्चितपणे लवकर तो दुरुस्त होत नाही, तो सर्वसामान्याला परवडत नाही आणि अत्यंत त्रासदायक असून तो जीवनाशी निगडीत आहे. तेव्हा आपण काळजी घेत असताना दररोजचा आहार आपला सकस ठेवूया, चरबीयुक्त पदार्थ आपण टाळूया, जेवणाच्या वेळा योग्य आणि निश्चित करूया, फळे आणि पालेभाज्या, कडधान्ये यांचं सेवनामध्ये निश्चितपणे अंतर्भाव करू, झोपेच्या वेळासुद्धा निश्चित ठेवू, सकाळी वेळेवर उठू आणि तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत भरपूर व्यायाम करूया, पुरेसं पाणी पिऊया, व्यसनापासून दूर राहूया, आपण लठ्ठपणा आपल्यात येणार नाही ह्याची काळजी घेऊया, रक्तदाब, मधुमेह यासारखे आजार असतील तरी ते नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित आहे. एकंदरीत आपली लिव्हर किंवा किडनी दोन्हीही खराब होणार नाही याची काळजी घेणं भाग आहे. त्याच पद्धतीनं आज आपण लिव्हरची चर्चा करतो आहोत. आपल्या लिव्हरची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ही माहिती कशी वाटली बघा, योग्य वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांसाठी सुद्धा शेअर करा. आपण नव्यानं या चॅनलवरची माहिती ऐकत असाल तर सबस्क्राईब करा आणि सातत्यानं ऐकत रहा, पाहत रहा कमलाकर सावंत छप्पन नव्याण्णव यूट्यूब.